जन्मदात्या बापाचा मुलाकडून खून हदगाव तालुक्यातील घटना. हदगाव तालुक्यातील मोजे चिकाळा येथे मंगळवारी रात्रीला मुलानेच बापाचा दगडाने मारहाण करून खून केल्याची घटना घडली आहे. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार हदगाव तालुक्यातील चिकाळा येथील 23 वर्षीय दत्ता मधुकर तुपेकर याने त्याचे वडील मधुकर मारोतराव तुपेकर वय 48 वर्षे यांना तू माझ्या आईला का मारहाण करतोस म्हणून मंगळवारी दिनांक एप्रिल 30 रोजी रात्री दारू पिऊन येऊन दगडाने मारहाण करून जागीच ठार केले आहे. यासंदर्भात तामसा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवदास तुगावे यांनी पोलिसाचा ताफा घेऊन घटनास्थळी जाऊन पंचनामा करून आरोपीला ताब्यात घेतले आणि त्यानंतर आरोपीला बुधवारी न्यायालयात हजर केले असता आरोपीला पोलीस कोठडी देण्यात आली आहे. मयताचा भाऊ दिलीप मारोतराव तुपकर यांच्या फिर्यादीवरून तामसा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून गुर नंबर 38/2024 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवदास तुगावे हे करीत आहेत.